मिरजत बस स्थानकावर वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ लंपास बस थेट प्रवाशांसह पोलीस ठाण्यात हजर अज्ञात विरोधात गुन्हा दाखल मिरज बस स्थानकातून एस टी बसने प्रवास करणाऱ्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ अज्ञात चोरट्याने लंपास केल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे गर्दीचा फायदा घेत हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे शकुंतला तुकाराम पाटील वय वर्ष साठ राहणार मल्लेवाडी या मिरज बस स्थानकावरून मिरज जनराववाडी मल्लेवाडी मार्गावरील एसटी बसने घरी परत जात होत्या बसमध्ये मोठी गळ्यातील सुमारे अर्धा तोळा वजनाची सोन्याची बोरमाळ लंपास केली प्रवासादरम्यान गळ्यातील बोरमाळ नसल्याचे लक्षात येताच वृद्ध महिलेने तात्काळ बस वाहक व चालक यांना ही बाब सांगितली त्यानंतर बस चालकाने तात्काळ निर्णय घेत बस थेट प्रवाशांसह मिरज महात्मा गांधी पोलीस ठाण्यात नेली पोलीस ठाण्यात पोहोचल्यानंतर पोलिसांनी सर्व प्रवाशांची माहिती घेतली घेतली तसेच झडतीही मात्र चोरीस गेलेली बोरमाळ आढळून आली नाही या प्रकरणी वृद्ध महिलेच्या तक्रारीवरून महात्मा गांधी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे आणि मल्लेवाडीला जात असताना जनरावर गाडीला वर चढत असताना माझी भोरमाळ कापून घेतली आणि लय गरीबातन मी एस टी थांबवली होती एस टी थांबवली कंडक्टरला म्हणलं गाडी इन करा तर आम्ही काय करत नाही तुम्ही पोलीस स्टेशनला नि आपण सारे आणि लय गरीबातन रोपा रोपा करून मी केलेली होती नवरा म्हणून वीस वर्ष झाली शकुंतला तुकाराम पाटील Jadi, rezgar. Hidup bahagematan.